नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ते सहा महिने भाग बावीस. काय असेल बरं पुढील भागात, चला आपण पाहूया. त्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. प्रकाशने तिला ओढून घेत खाली झोपवलं आणि तो तिच्या अंगावर आला. मला मला सोडा, काय करताय? मीरा त्याच्या तावडीतून सोडवून घेण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण तेवढ्यात बोलताना ही ती प्रचंड घाबरली होती. चुप, एकदम चुप. काय लावलंय मला सोडा मला सोडा म्हणून? इथून पुढं अजिबात असं म्हणायचं नाही, कळलं? तो तिला दम देत म्हणाला. नाही, ते मी मी ते काय बोलू ते तिला समजत नव्हतं. सा सासूबाई तिला त्याने पुढे बोलूच दिलं नाही, कारण तिचे ओठ त्याच्या ओठात होते आणि सध्या तो त्या नाजूक ओठांवर तुटून पडला होता. मीराची धडपड त्याला रोखू शकली नाही. तिच्या शरीरासोबत खेळून त्याचं मन भरलं तेव्हा तो बाजूला झाला. मीरा मात्र आसव गाळत बसली. पण तिचं रडणं पाहून प्रकाशला राग आला आणि उठून बसणं बसत त्याने तिलाही हाताला धरून उठून बसवलं. तिची साडी बाजूला झाली होती, ब्लाऊजची हुकं निघाले होते. स्वतःला झाकण्याची तिची धडपड सुरूच होती. ती घाबरून त्याच्याकडे पाहत नव्हती. तिने कशीबशी ब्लाऊजची हुके लावले आणि पदर व्यवस्थित करून अंगावर ओढून घेतला. काय असतं तुझं? रडतीयस कशाला? जेव्हा बघाव तेव्हा रडायचं? मी तुला लग्न करून कशाला आणलंय? तुझं हे रडकं तोंड बघायला का? प्रकाश तिच्यावर जाम चिडला. आणि तिला जास्तच रडू आलं.
चूप! एकदम चूप बसायचं. आता जर रडली ना एक ठेवून देईल. तो चिडून ओरडत होता आणि तिचं मुसमुसत चालूच होतं. म मला ते मी मला सासूबाई ओरडतील. मी मी काय करू? ती मुसमुसत म्हणाली. का? त्याने कपाळावर आठ्या पडून विचारलं. आता तिला कसं सांगावं असं झालं. काही नाही. ते म मला आंघोळ आंघोळ करावी लागल. ते मी मी तिला पुढे बोलता येईना. पण प्रकाशला याची कल्पना होती. कदाचित त्याने जास्त काही न बोलता तिची अडचण समजून घेतली. आणि म्हणाला. हं, बाथरूममध्ये बादलीत पाणी आहे, जाऊन आंघोळ कर. मग मला पण पाणी काढून ठेव. असं म्हणून तो अंगावर कपडे चढवून बाहेर निघून गेला. आणि मीरा बाथरूममध्ये. आता परत तिला उठताना आणि चालताना पोटात त्रास झाला. पण ती तशीच कशीतरी सावरत बाथरूममध्ये गेली. आणि आंघोळ करून बाहेर आली. साडी बदलून दुसरी घातली. प्रकाश बाहेर निघून गेला होता. आता पुन्हा मीरा घरात एकटी होती. तिला तिच्या आईची खूप आठवण येत होती. शाळेतून घरी आल्यावर, बाहेरून फिरून आल्यावर आई घरी दिसायची. कधी कधी ती रानात जायची आई कामाला गेल्यावर. पण एक सवय होती. बाहेरून कुठूनही आलं की नजरेला आई दिसावी.
इथे काल आई भेटली आणि गेलीही. पण आज उठल्यापासून तिला आईची आई दिसली नाही तर तिला आईची खूप जास्त आठवण येत होती. ती आता घरात इकडून तिकडे फिरत होती. आईला आठवत होती. सोबत डोळ्यातून पाणी येणार नाही तर नवलच. लग्न लागलं आणि तिच्या डोळ्यातलं पाणी जणू तिच्या सोबतीलाच आलं असावं. आल्यापासून त्या अश्रूंनी तिला एकटं सोडलंच नाही. आताही तिला खूप रडू येत होतं. प्रकाशचं रात्री दारूच्या नशेत जे केलं त्याने मनच भरलं नाही. म्हणून थोड्या वेळापूर्वीही तो तिच्यासोबत नको ते कृत्य करून बाहेर गेला. तिला ते आठवून किळस येत होती. तिच्यासाठी जरी हे सगळं अतिशय किळसवाणं आणि घाणेरडं असलं तरी. प्रकाशसाठी त्याची गरज होती. तो वयाने मोठा, या सगळ्या गोष्टीची जाण असलेला होता. त्यामुळे त्याला जे सुख तिच्याकडून हवं होतं ते त्याला मिळत नव्हतं. त्याच्या कोणत्याच कृतीला ती प्रतिसाद देत नव्हती. यात तिची काहीच चूक नाही. तिचं वयच नाही हे सगळं समजून घ्यायचं. पण हे त्या निर्बुद्धी माणसाला कोण समजावंन? वासना आणि नशेच्या आहारी गेलेला प्रकाश. त्याला फक्त शरीरसुख मिळावं आणि स्वतःची वासना पूर्ण व्हावी हीच काय ती अपेक्षा तो तिच्याकडून करत होता. पण तेच समाधान त्याला मिळत नव्हतं. त्याच विचारात तो घराबाहेर पडला होता. आणि आता रस्त्याने तेच विचार त्याच्या डोक्यात चालू होते. त्यामुळे चेहऱ्यावर नाराज आणि असमाधानी भाव होते. तोच रस्त्याने समोरून येणारी बाईक त्याच्यासमोर थांबली.
काय प्रकाशराव, लग्न केलंत तुम्ही? बोलवलं नाही यार दोस्ताला. हीच का आपली दोस्ती? सचिन बाईकच्या समोर थांबवत त्याला नाराजीने म्हणाला. सध्या तू सच्या तू कधी आलास पुण्याहून? प्रकाशला पाहून खुशीतच म्हणाला. आलो कालच. तर अक्का म्हणाली तुझं लग्न झालं म्हणून. एकदाची भेटली म्हणायची तुला नवरी. नाहीतर अवघडच झालतं बाबा तुझं. लग्न होतं का नाही याचीच चिंता होती. सचिन भोळेचा आवाज आणत त्याला कुचक्या स्वरात म्हणाला. हा भावा, भेटली की. उशिरा भेटली पण गावात एक नंबर भेटली बघ. बघशील तवा बघतच राहशील. ये रातच्याला जेवायला, भेटवतो तुझ्या वहिनीला. चल निघतो मी, काम हाय मला. प्रकाश जरा रागातच मोठ्या आवाजात म्हणाला आणि पुढे निघून गेला. मागे सचिन मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून हसला. ना वाण ना गुण, कशातच धड नाही. याला कुठली अप्सरा भेटली पाहावं लागेल. स्वतःशीच हसता रात्री त्याच्या घरी जायचं ठरवून सचिन त्याच्या वाटेने निघून गेला. दिवस मावळायला आला होता. मीरा बाहेरची झाडलोट करून आत स्वयंपाकाची तयारी करत होती. उरलेला भाग पुढे. प्लीज कमेंट करून कळवा आपल्याला ही कथा कशी वाटत आहे. काय होईल पुढील आयुष्यात मीराच्या? बघत राहू कथाविश्व ते सहा महिने मध्ये. धन्यवाद.